जर तुम्ही खरंच एक मराठी मनाचे असाल, तुम्हाला माऊलींच्याबद्दल थोडीसुद्धा जर माहिती असेल ना, तुमच्या डोळ्यातनं पाणी आल्या वाचून राहत नाही जेव्हा तुम्ही संजीवन समाधीचा सोहळा बघता. अहंकार माणसाचा खूप वाईट गोष्ट असते जर माणसाला त्याची लागण झाली तर. ह्या समाजात आत्ता गरज कशाची आहे तर मनशांतीची आहे. हा चित्रपट ॲक्च्युली पौराणिक नाही आहे, हा आपला धार्मिक इतिहास आहे आणि त्या संतांच्या शिकवणींचा सुद्धा खूप मोठा सहभाग आहे समाज घडवण्यामध्ये. त्यामुळे हा जो भक्तीचा संस्कार आहे ना, याची सुरुवात ह्या चित्रपटापासून करतोय आपण.
Sant Dnyaneshwaranchi Muktaai या चित्रपटाचा ट्रेलर अनावरण सोहळा आत्ताच पुण्यामध्ये पार पडलेला आहे. मी गाठलेला आहे सुप्रसिद्ध अभिनेते अजय पुरकर सर यांना. मनापासून एक तर स्वागत आहे तुमचं. आणि आज जो काही क्षण इकडे घडलेला होता तो विलक्षण असा एक योग होता आपण म्हणूया. काय सांगाल सर्वप्रथम, दिग्पाल दादाच्या अर्थातच भूमिकेचा भाग आपण नेहमीच राहिलेला आहात, पण इकडे एक पौराणिक ऐतिहासिकच्या पलीकडची एक व्यक्तिरेखा होती, काय सांगाल?
रामकृष्ण हरी सर्वांना. हा चित्रपट ॲक्च्युली पौराणिक नाही आहे, हा आपला धार्मिक इतिहास आहे. आणि परत तेच आहे की आपण असं लोकांनी आम्हाला खूप प्रश्न विचारले की शिवराज अष्टकातले पाच चित्रपट झालेले आहेत, अजून तीन व्हायचे बाकी आहेत, तर हे दुसरं काय आहे मध्ये? तर ही एक पॅरलल स्ट्रीम आहे. मी कायम बोलत आलेलो आहे की जसा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्रपटांनी शक्तीचा संस्कार केला, तसाच या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी परंपरा आहे, संत परंपरा आहे आणि त्या संतांच्या शिकवणींचा सुद्धा खूप मोठा सहभाग आहे समाज घडवण्यामध्ये. त्यामुळे हा जो भक्तीचा संस्कार आहे ना, याची सुरुवात ह्या चित्रपटापासून करतोय आपण. आणि मला प्रामाणिकपणे असं वाटतं की आत्ता समाजाला ह्या चित्रपटाची गरज आहे, कारण की सगळीकडेच नैराश्य, म्हणजे ज्याला आपण आजच्या लँग्वेजमध्ये तरुणांच्या म्हणतो ना, डिप्रेशन, अँझायटी होते मला, मी खूप लो फील करतो. तर मला असं म्हणायचं आहे की ते जे चित्त थाऱ्यावर नाही आहे त्याच्यामुळे हे सगळं घडतंय. म्हणजे मी काय म्हणतो ना, लाईफस्टाईल डिसीजेस जास्त आहेत.
खरंय.
आपल्याला ॲक्च्युली शरीराला काही नाही झालेलं, आपण छान जगू शकतो, आपली इम्युनिटी खूप चांगली आहे, आपण गाडीवरची पाणीपुरी खाऊ शकतो, म्हणजे आपली इम्युनिटी खूप चांगली आहे, बरोबर आहे की नाही?
खरंय.
त्यामुळे ह्या समाजात आत्ता गरज कशाची आहे तर मनशांतीची आहे. शांत व्हा, पळू नका, धावू नका, शांत. तर शांत होण्याचा चित्रपट आहे.
नक्कीच.
आणि माऊलींनी एवढ्या इतके वर्ष आधी, सातशे पन्नासावं वर्ष जन्मोत्सवाचं चालू आहे, इतक्या वर्षांपूर्वी माऊलींनी हे सगळं ऑलरेडी देऊन ठेवलेलं आहे.
हो. हो.
माझं म्हणणं एवढंच आहे की चौऱ्याऐंशी वर्षापूर्वी प्रभातकडनं एक तो प्रयत्न झाला, ब्लॅक अँड व्हाईट Sant Dnyaneshwar, त्याच्यानंतर मग ही एक परंपरा पुन्हा एकदा माणसांच्या मध्ये रुजवावी असं प्रामाणिकपणे वाटलं, म्हणून हा चित्रपट निर्माण केला.
Sant Dnyaneshwar. नक्की. तर मग तो क्षण मला जाणून घ्यायला आवडेल की जेव्हा दिग्पाल दादांनी तुम्हाला सांगितलेलं होतं मी अशी अशी कलाकृती आता पडद्यावरती आणण्याचं म्हणजे माझा एक मानस आहे आणि यामध्ये त्याच्या संहितेवरती काम चालू आहे, ती प्रत्यक्षात ज्यावेळेला संहिता तुमच्याकडे आली आणि मग ती भूमिकेचं ज्यावेळेला तुमच्याकडे सगळंच नरेशन झालेलं होतं, सगळा तो प्रसंग काय होता?
अ, खरं तर ही प्रक्रिया काय आहे ना, आम्ही एक टीम म्हणून जेव्हा वेगवेगळ्या, आम्ही काही असे मित्र आहोत, मी, दिग्पाल, अवधूत, की जे ऑलमोस्ट रोज भेटतो. त्यामुळे या रोजच्या चर्चा चर्चा ज्या होतात ना त्यामधनं आलेल्या या संकल्पना असतात खरं सांगायचं. त्यामुळे असा आपण चित्रपट करूयात हे सगळं ठरतं, परंतु तो प्रत्यक्षात यायला दिग्पाल खूप धावपळ करतो आणि तो त्याच्या त्या कन्सेप्टच्या मागे लागून त्याच्यावरती रिसर्च करून ते लिखाण करून हे सगळं एकत्र तो करतो. आणि त्यांनी मला खूप आधीच सांगितलं होतं की तो म्हणला मला चांगदेव दुसरं नाही, तू you have to do the role of Changdev. मी म्हणलं ठीक आहे करूयात आपण, काय सगळा गेटअप आहे आणि छान मोठा रोल आहे. मोठा इन the sense चौदाशे वर्ष चौदाशे वर्षांचे इतके मोठे योगी, पण ते शरण जातात मुक्ताईंना, ते फार सुंदर चित्रित झालेलं आहे. आणि भूमिकेंनी जर काही दाखवलं असेल मला, कारण मी काही चांगदेव पासष्टी वगैरे वाचलेला माणूस नाही, परंतु मला पहिल्यापासून माझा आजोळ आळंदी असल्यामुळे मला सगळं माहिती आहे. त्यामुळे मी म्हटलं की अरे वा एवढं छान. अहंकार माणसाचा खूप वाईट गोष्ट असते जर माणसाला त्याची लागण झाली तर. त्यामुळे तो अहंकार होऊ नये. चौदाशे वर्षांचे योगसाधना करून सुद्धा तुम्हाला जर अहंकार आला तर ते, त्यामुळे कुठे नतमस्तक झाले चांगदेव महाराज की जिथे ते वाघावर न यायचे, हातात नाग असायचा, सजीव सगळ्या सृष्टीवरती सत्ता चालायची. पण माऊलींनी साक्षात भिंतच चालवून दाखवली हो, जी निर्जीव भिंत चालवू शकतो, म्हणून तिथे नतमस्तक झाले, तिथे अहंकार गळून पडला. तर हा सगळा, हे सगळं आमच्या चर्चांमधनं, दिग्पालबरोबर आम्ही जे चर्चा करतो त्यातनं कॅरेक्टर ओपन होतं जास्त. मला थोडंफार त्या म्हणजे त्या पिढीशी निगडीत असल्यामुळे, माझा आजोळ असल्यामुळे, माऊलींच्या मंदिरात खूप लहानपणापासून जात असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती होत्या. पण ह्या पडद्यावर कदाचित तेच पुण्य आहे, लहानपणी माऊलींच्या समाधीचं दर्शन असंख्य वेळा घेतल्याचं पुण्य आहे की या चित्रपटाचा एक भाग आहे.
या सगळ्या चित्रपट घडण्याची जी प्रक्रिया होती त्यामध्ये एक भारावून टाकणारा एक म्हणजे प्रसंग घडतोच घडतो. काहीतरी असं घडतं की ज्याला आपण स्वतःला आपण त्याच्यामध्ये आपण रिलेट करत असतो. काय तो प्रसंग होता की किंवा तसा काही अनुभूती वगैरे काही?
अनुभूती अशी आहे ना की मी म्हटलं तसं की हा इतिहास आहे, याच्यावरची धूळ झटकून लोकांपर्यंत तो न्यायची गरज होती. म्हणजे जर तुम्ही खरंच एक मराठी मनाचे असाल, तुम्हाला माऊलींच्या बद्दल थोडी सुद्धा जर माहिती असेल ना, तर तुमच्या डोळ्यातनं पाणी आल्या वाचून राहत नाही जेव्हा तुम्ही संजीवन समाधीचा सोहळा बघता. आणि माझ्या बाबतीत काय झालंय गंमत तुला सांगतो की ऐतिहासिक गोष्टी आपल्याला खूप माहिती असतात, पण जेव्हा तेच पात्र करायला तुम्ही उभे राहता आणि समोर ती संजीवन समाधी घडती हे बघतो ना, तेव्हा खूप गहिवरून यायला होतं की आपण ॲक्च्युली जो इतिहास आहे तो पुन्हा आपल्या डोळ्यासमोर घडतोय. तर ते खूप म्हणजे काय म्हणतात ते की अविस्मरणीय दोन दिवस की जे कधी मला स्मरणातनं जाणार नाही, की ते दोन दिवस जे आम्ही समाधी सोहळा जो चित्रित केला, बापरे, आणि काय तो तेजस दिसलाय रे, साक्षात माऊली, डोळेच वेगळे झालेत.
आणि हे दिग्पाल सांगतो काय, मी पण सांगतो या तुझ्या माध्यमातून की I believe everything in this world is energy.
खरं.
तर ती जी एनर्जी होती त्या सीन शूट करतानाची, ती काय त्याला परिणाम केला माहिती नाही, त्याला सणसणून ताप आला, एकशे चार ताप आला त्याला. ती सगळा त्या ह्याच्यातनं, त्या सीनमधनं तो बाहेर पडेपर्यंत दुसऱ्या दिवस तो पूर्ण तापाने फणफणला. ती एनर्जी सहन नसेल झाली बॉडीला. तर ते संजीवन समाधी चित्रित करतानाचे जे दोन दिवस आहेत ना, ते काहीतरी वेगळं घडलं त्या दिवशी. म्हणजे जरी तो चित्रपट आहे, जरी हे सगळं खोटं आहे, जरी ऍक्टर्स आहेत, पण तरी ते तत्व असतं ना, ती एनर्जी असते ना, ती कुठनं तरी येते.
खरंय.
आणि ती त्या दिवशी तेजसमध्ये जी होती, मी म्हणलो अरे काय साक्षात माऊलीच रे म्हणलं आहे. आणि तो दिसलाय आता तुम्ही ट्रेलरमध्येही बघितलं.
हो. हो, हो.
शेवटच्या सीनला काय दुसरं मला सांग ना काय, त्याला पॅरललच नाहीये, काही व्हिज्युअलच नाहीये. म्हणजे माझ्या दृष्टीने ते जे बसलेत माऊली ना, सगळे ते चक्र बंद करत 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 चालले, हे सगळं दाखवलंय. This is all science. म्हणून हे तरुणांना दाखवायचं, हे थोतांड नाही, हे विज्ञान आहे, त्यासाठी बघा. <laughs>
खूप छान वाटलं बोलून आणि अर्थातच अठरा एप्रिलची आपल्याला सगळ्यांनाच उत्सुकता आहे आणि अ, आम्ही सगळेच उत्सुक आहोत. Thank you so much, तुम्ही संवाद साधला अल्ट्रा मराठीसोबत आणि परत एकदा जाता जाता तुमच्या या भूमिकेला साष्टांग सगळ्यांच्याच दंडवत मी घालतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी राम.